तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघावर उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या राष्ट्रवादीचा दावा. महायुतीच्या जागा वाटपात अजितदादांच्या राष्ट्रवादीला जागा मिळण्याची शक्यता. उपमुख्यमंत्री अजितदादांचे घड्याळ हातात कोण घालणार? तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्राच्या राजकारणाच्या रणांगणात गाजणार आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या चर्चेमध्ये वेगवेगळ्या रंगामध्ये उभं राहणार आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या राजकारणात अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जाण्याची चिन्हे असल्याने भाजपच्या नेत्यांची चांगलीच कोंडी होणार आहे. 2019 सालामध्ये घड्याळ या चिन्हावर मतदारसंघातून आमदार सुमनताई पाटील या निवडून आलेल्या होत्या. त्यामुळे या मतदारसंघावर अजितदादा पवार दावा ठोकणार हे नक्की आहे. महायुतीची जागा वाटपाची बैठक उद्या होणार असल्याचे समजते. या बैठकीत सांगली जिल्ह्यातील शिराळा, वाळवा व तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघावर दावा करणार आहेत अशी चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटातर्फे युवा नेते रोहित आर आर आबा पाटील यांची उमेदवारी फिक्स मानली जात आहे. रोहित यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीतर्फे उमेदवार कोण असणार अशी चर्चा सुरू आहे. अजितदादा पवार गटातर्फे उमेदवार कोण हे अद्याप तरी फिक्स नाही. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातून 2019 सालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे सुमनताई आर आर आबा पाटील यांच्या विरोधात शिवसेनेचे उमेदवार म्हणून माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीतर्फे सुमनताई पाटील या मोठ्या फरकाने विजयी झालेल्या होत्या. या निवडणुकीमध्ये मात्र सर्व रंग बदलून गेलेले आहेत. त्यामध्ये शरद पवार यांची राष्ट्रवादी वेगळी झालेली आहे, तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी वेगळी झालेली आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दाव्याप्रमाणे तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघावर महायुतीतील भाजप, शिवसेना व उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या राष्ट्रवादीतर्फे चर्चा होईल. या मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशी लढत झाली होती. त्यामध्ये राष्ट्रवादी विजयी झाली होती. या चर्चेमध्ये भाजप केवळ नाममात्र दावा करेल, परंतु या दाव्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच ही जागा सुटेल अशी चर्चा आहे. त्यामुळे या मतदारसंघात भाजपचे कमळ चिन्ह अथवा शिवसेनेचे धनुष्यबाण असणार नाही अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे उमेदवार देतील ते घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवतील हे नक्की आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारे माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी निवडणूक लढविणार असल्याचे संकेत दही हंडी कार्यक्रमात दिलेले आहेत.
त्याप्रमाणे भाजपला उमेदवारी जर मिळाली नाही तर माजी खासदार संजय काका पाटील कोणती भूमिका घेणार अशी राजकीय चर्चा सुरू आहे. जर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला जर जागा मिळाली तर माजी खासदार संजय काका पाटील कोणती भूमिका घेणार असे तर्कवितर्क लढविले जात आहेत. यामध्ये कवठेमहांकाळ तालुक्यातून सध्या राजकारणात बलाढ्य ताकद घेऊन निवडणूक रिंगणात उतरणारे माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांची भूमिका देखील महत्त्वाची ठरणार आहे. काही दिवसांपूर्वी सावर्डे तालुका तासगाव येथे एका मेळाव्यामध्ये अजितराव घोरपडे सरकार यांनी माझी उमेदवारी असेल की नसेल हे सांगता येणार नाही, पण आमचा उमेदवार असेल असे सांगितल्याने राजकारणामध्ये ट्विस्ट आलेला आहे. परंतु अजितराव घोरपडे या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये कोणत्या पक्षातर्फे उमेदवार देणार हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या मतदारसंघात तिरंगी लढत होणार की अन्य मार्गाने कशी निवडणूक होणार अशी चर्चा सुरू आहे. मात्र रोहित पाटील सोडले तर कोणाचीही उमेदवारी कोणत्याही पक्षातून फिक्स नाही. त्यामुळे सध्या तरी उद्या होणाऱ्या महायुतीच्या जागा वाटपाच्या निर्णयामध्ये कोणता निर्णय होणार त्यावर पुढील वाटचाल ठरणार आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.